नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील भडंग बनवत असाल तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा, कारण की हा भडंग तुम्हालाच काय तर तुमच्या मुलांना देखील खूप आवडेल. सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवायची आणि भडंग बनवण्यासाठी लागणारे चिरमुरे मंद आचेवर सतत चमच्याने हलवत छान परतून घ्यायचे, ज्यामुळे चिरमुरे नीट कोरडे होतात आणि कुरकुरीत देखील होतात. कारण की चिरमुरे जितके कुरकुरीत असतील तितका आपला भडंग चविष्ट होणार आहे. चिरमुरे व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल नीट गरम झालं की त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे तेलामध्ये अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि परतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून ते एका बाजूला ठेवून द्यायचे. आता त्याच तेलामध्ये थोडेसे जिरे आणि भरपूर असा लसूण घालायचा. भडंगामध्ये लसूण थोडा जास्तच वापरायचा, जेणेकरून भडंगला व्यवस्थित अशी चमचमीत लसणाची चव येईल. लसूण आणि जिरे व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. चवीनुसार अगदी चिमूटभर होईल एवढंसं मीठ घालायचं आणि 1 ते 1.5 चमचा होईल एवढीशी हळद घालायची. चवीला थोडीशी साखर घालायची. साखरेऐवजी पिठी साखर घातली तरीही चालेल. त्यानंतर आपलं कोल्हापुरी लाल तिखट 2 ते 3 चमचे घालायचं. सगळे मसाले तेलामध्ये अगदी परतून एकजीव करून घ्यायचे. आणि हो, चिरमुरे आधीच थोडेसे खारट असतात, त्यामुळे चिरमुऱ्यांमध्ये अजिबात जास्त मीठ घालायचं नाही, अगदी थोडंसंच मीठ वापरायचं. सगळे मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून झाले की आपण तळून घेतलेले शेंगदाणे मसाल्यामध्ये घालायचे. शेंगदाणे देखील मसाल्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्यानंतर वरून थोडासा ओवा घालायचा. ओव्यामुळे भडंगाला छान असा फ्लेवर येतो. भडंग बनवण्यासाठी लागणारा चटपटीत असा मसाला तयार आहे. आता गरम केलेले चिरमुरे या मसाल्यामध्ये घालायचे. आता गॅस बंद करायचा आणि चिरमुरे मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे. चिरमुरे अगदी व्यवस्थित असे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि फक्त 5 ते 10 मिनिटात बनणारा आपला कोल्हापुरी भडंग तयार आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका साध्या व सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.